जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. सरसेनापती संताजी घोरपडे यांनी उत्तर कर्नाटकात धुमाकूळ घातला. पुढे ते तेव्हाचं औरंगाबाद आणि आताचे छत्रपती संभाजीनगरकडे आले. मोगली फौजेंचा पराभव करून प्रचंड धनसंपत्ती मिळवली. मोगली सैन्य येण्याच्या अगोदरच ते परत खानदेशात धरणगावकडे निघाले. पुढे ते तेथून मोगलांचं सर्वात मोठं लष्करी ठिकाण असलेले सुप्रसिद्ध शहर बुऱ्हाणपूरकडे गेले. बुऱ्हाणपूर हे उत्तरेकडून दक्षिणेकडे येणाऱ्या महामार्गावरील सर्वात मोठे शहर होते. बुऱ्हाणपूरच्या अंमलदाराने विचारही केला नाही की मराठे बुऱ्हाणपूरवर आक्रमण करतील. संताजी घोरपडे त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणच्या सुभेदारास चौथाईची मागणी करतात. सुभेदारास असे वाटले, आपण जर संताजी घोरपडे यांची मागणी मान्य केली तर मोगली सैन्यांवर, फौजेवर प्रचंड नामुष्कीची वेळ येईल. त्यामुळे त्यांनी लढाई करण्याचा मार्ग अवलंबला. शहराच्या बाहेर आले. संताजी घोरपडे आणि मोगलांच्या फौजेमध्ये प्रचंड लढाई झाली. मोगलांचे सैन्य हे संताजी घोरपडे यांच्याकडे 20,000ची घोडदौड होती आणि यांच्यापेक्षा डबल मोगलांकडे सैन्य होतं. तरीही मोगलांच्या सैन्याचा धुव्वा उडाला आणि तेथून संताजी घोरपडे यांनी प्रचंड धनसंपत्ती स्वराज्याकडे आणली. याच दरम्यान सुरतकडच्या लोकांना अशी बातमी मिळाली की संताजी घोरपडे आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन सुरतेवर स्वारी करणार आहेत आणि त्या ठिकाणच्या इंग्रजांच्या लोकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली. सुरतकर इंग्रज मुंबईकरांच्या इंग्रज अधिकाऱ्यांना पत्र लिहितात की आम्ही सर्व धनसंपत्ती जमिनीमध्ये गाडून ठेवलेली आहे. ज्यावेळेस आक्रमण होईल त्यावेळेस जे काही सामान सुमान असेल ते आम्ही घेऊन पळणार आहोत. म्हणजे त्यावेळेस संताजी घोरपडे यांनी इंग्रजांच्या मनामध्ये प्रचंड भीती, दहशत निर्माण केली होती. ही गोष्ट आपल्या लक्षात येईल. आणि जेव्हा बुऱ्हाणपूरच्या स्वारीची आणि मोगलांच्या सैन्याच्या पराभवाची बातमी बादशाह औरंगजेबास मिळाली, औरंगजेबाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, प्रचंड राग आला आणि त्यामुळे त्या ठिकाणच्या सुभेदारांचा अपमान करण्यासाठी त्यांनी बांगड्याचा आहेर पाठवला. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याच्या रक्षणासाठी, विस्तारासाठी, रयतेच्या कल्याणासाठी ज्या पद्धतीने त्यांनी सुरतेवर दोन वेळेस स्वारी करून प्रचंड धनसंपत्ती मिळवली, त्यांनी बसरूरची मोहीम आखली. राज्याभिषेकानंतर कर्नाटक मोहीम आणि त्या माध्यमातून जी काही धनसंपत्ती मिळवली त्याचा सर्व उपयोग स्वराज्यासाठी केला. त्याच पद्धतीने पुढे सरसेनापती संताजी घोरपडे यांनी देखील अशा वेगवेगळ्या मोहिमेच्या स्वाऱ्याच्या माध्यमातून धनसंपत्ती मिळवली आणि त्याचा सर्व उपयोग स्वराज्याच्या रक्षणासाठी केला.